आता एक मोठी बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी मिळालेली आहे. मुंबईच्या गोरेगाव पोलिसांना हा धमकीचा ईमेल आलेला आहे. अज्ञात व्यक्तीकडून ईमेल पाठवण्यात आल्याची माहिती मिळतेय. मंत्रालयात सुद्धा असाच ईमेल मिळाल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी अज्ञात आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. महेश बागल आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. महेश, या ईमेलमध्ये नेमकं काय म्हटलं गेलंय आणि या सगळ्या संदर्भात मुंबई पोलिसांची नेमकी काय माहिती?
नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. गोरेगाव पोलीस ठाणेच नाही तर मुंबई पोलिसांच्या 7 ते 8 पोलीस ठाण्यांमध्ये सदरचा अज्ञात व्यक्तीकडून ईमेल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये धमकी देण्यात आलेली आहे की एकनाथ शिंदेची गाडी बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचा ईमेल मंत्रालयात सुद्धा करण्यात आल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती समोर आलेली आहे. मुंबईतल्या जवळपास 7 ते 8 पोलीस ठाण्यामध्ये हा धमकीचा ईमेल गेलेला आहे. या संदर्भात पोलिसांकडून आता चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि अज्ञात व्यक्तीचा शोध घेतला जात आहे.
निश्चित महेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.